हिवरा संगम येथे भव्य शंकरपट बैलगाडा शर्यतीचे आयोजन, 3 लाख रुपयांची जंगी लूट. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे स्वर्गीय धोंडीराव पाटील आणि स्वर्गीय ब्रिजलाल जयस्वाल स्मृतिप्रित्यर्थ भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन दिनांक 4 फेब्रुवारी 2023 ते 6 फेब्रुवारी 2023 रोजी येथील डॉक्टर राम कदम यांच्या शेतात करण्यात आले आहे. या स्पर्धेत एकूण 3 लाख रुपयांची जंगी लूट होणार असून बक्षिसांची उधळण होणार आहे. भव्य शेतकरी सन्मान होणार आहे. या स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर राम कदम यांच्या शुभ हस्ते होणार असून या उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आनंदरावजी कदम, विजयराव बोंबिलवार, ज्येष्ठ पत्रकार शफी शेठ, श्रीराम महादजी पाटील, अशोकभाऊ जयस्वाल, बाबाराव कदम, राजारामजी ठाकरे, देवीदास राठोड, सतीश ठाकरे, भगवानराव फाळके, अध्यक्ष ग्रामीण पत्रकार संघ हिवरा, सुनील चव्हाण, राजू गिरी, महेश कामारकर, अनिल बोंपिलवार, बिहारी जयस्वाल, विनोद खोंडे, संदीप कदम उपस्थित राहणार आहेत. ही बैलगाडा शर्यत तालुक्यातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत राहणार असून जास्तीत जास्त शंकरपट शौकिकांनी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव पाटील कदम, पंजाबराव पाटील कदम यांनी केले आहे. या स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. यवतमाळ एक्सप्रेससाठी सचिन उबाळे, महागाव.
दिनांक 4, 5, 6 फेब्रुवारीला शेतकरी सन्मान सोहळा या ठिकाणी हिवऱ्याला आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने या तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान आम्ही करणार आहोत आणि बळीराजाचा बैल जो असतो आपण ते शेतकरी मोठ्या काबड कष्टाने त्याची सोय करत असतो, म्हणून शंकरपटाची स्पर्धा या ठिकाणी सुद्धा आयोजित केली आहे. खरं तर बऱ्याच काळानंतर शंकरपटाला बंदी होती, परंतु आता मागील वर्षीपासून ही बंदी हटवल्याच्या नंतर मान्य उच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने आणि शासनाने जे आपल्याला नियम घालून दिले त्या नियमाला अनुसरूनच शासनाची रीतसर परवानगी घेऊनच हे शंकरपटाची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील अनेक नामवंत बैल येणार आहे, आमच्याशी त्यांचा संपर्क चालू आहे आणि प्रेक्षक लोकांनी, शंकरपट प्रेमींनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे.
वेळ झाली आहे येथे थांबण्याची. बघत रहा Yavatmal Express News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.